नांदगाव तालुक्यातील रोहिले बुद्रुक येथे प्रजासत्ताक दिनानिमित्ताने सुनंदा बागुल यांच्या हस्ते ध्वजारोहण. नांदगाव तालुक्यातील रोहिले बुद्रुक येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत पंच्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. येथील ध्वजाचे ध्वजारोहण ग्रामपंचायतच्या उपसरपंच सौ सुनंदा मुक्ताराम बागुल यांच्या हस्ते करण्यात आले. वातावरण थंड असून देखील ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद दिला. तालुक्यातील रोहिले बुद्रुक जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत विद्यार्थी व माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांनी शाळेच्या आवारातील स्वच्छता करून शाळेपासून प्रभात फेरी काढली. सदर प्रभात फेरी येथे असलेल्या राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ येऊन राष्ट्रगीत म्हटले व त्यांना मानवंदना दिली. प्रभात फेरी संपूर्ण गावात काढण्यात आली. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांनी कवायती सादर केल्या. या ध्वजारोहणाच्या वेळी गावातील सामाजिक कार्यकर्ते रवींद्र बागुल, वंचित बहुजन आघाडीचे रोहिले बुद्रुक शाखा अध्यक्ष रवींद्र बागुल, कल्याण बागुल, ग्रामपंचायतचे ग्रामपंचायत सदस्य रामदास पवार, सोपान गायके, कडूबाई गायके, जिल्हा प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक किरण सूर्यवंशी व शिक्षक, माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच गावातील महिला व पुरुष बालक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. एस ट्वेंटी फोर मराठीसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.